सुख करता दुःख हरता वरदा जगणाची, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणरायाच्या चरणी कोटी कोटी वंदन करून अनेक वर्षाची परंपरा, जवळ 55-60 वर्षापासून मी या दगडू हलवाई गणपती असताना दर्शनाला येत असतो आणि निश्चितच गणपती बाप्पा आशीर्वाद देतो. परंतु आज यावेळेस मी मागणी केली, शिवसेना पक्ष मान्य उद्धवजी ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना यश दे, सगळ्या महापालिकेत, महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये यश दे आणि आम्हाला माझ्याकडे जे सोलापूर, लातूर आणि संभाजीनगर जिल्हा आहे त्या संपूर्णपणे यश प्राप्ती होऊ दे, माझ्याच नेतृत्वाखाली होऊ दे ही मी प्रार्थना करतो आणि उद्धव साहेबांना एक आनंदाचं भेट देऊ. आज गणपती बाप्पा प्रार्थना करतो, जरा सुख समृद्धीशील सगळं पाऊस पाणी चांगलं होते, नागरिक यशस्वी होते ही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.